नमस्कार श्रीमंत मित्रांनो, मी श्रीमंत विशाल तुमचं सप्टेंबर 2025 या दिवशी म्हणजे 1 तारखेला तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये आपण काय काय खर्च करणार आहोत, काय काय नवीन प्रयोग करणार आहोत, काय काय नवीन वस्तू विकत घेणार आहोत याची तुम्हाला लिस्ट बनवायची आहे. तुम्हाला वस्त्र घ्यायचे असतील, कपडे घ्यायचे असतील, मोबाईल घ्यायचा असेल, अंगाखान्यावरची लागणारी वस्त्र घ्यायची असतील, त्याचबरोबर काही दागिने घ्यायचे असतील, घर खरेदी करायची असेल, मुलांसाठी वह्या पुस्तकं घ्यायची असतील किंवा त्यांची फी भरायची असेल, कॉलेजची शाळेची फी भरायची असेल किंवा दर महिना लागणारा खर्च जसं घरातले ग्रोसरी संपलेली असेल ती भरायची असेल, लाईट बिल भरायचं असेल, खूप साऱ्या गोष्टींचा खर्च आपल्याला लागत असतो. मग या महिन्यामध्ये म्हणजे सप्टेंबर 2025मध्ये तुम्हाला काय काय खर्च करायचा आहे आणि ते रुपये कसे मिळवायचे आहेत, ते कसे रुपये मिळणार आहेत याबद्दल छानपैकी डिक्लेअर करायचं आहे. तर मी आता असं डिक्लेअर करत आहे की या सप्टेंबरमध्ये 2025मध्ये मी 25 लाख रुपये उत्पन्न नफा म्हणून मिळवणार आहे. मग माझे व्यवसाय काय आहेत, तो कशा पद्धतीने मी चालवतो याबद्दल मी तुम्हाला वेळोवेळी सांगणारच आहे. मी आता एका निसर्गरम्य अशा ठिकाणी आहे आणि मी माझ्या गाडीमध्ये बसून तुमच्याशी संवाद साधत आहे. सप्टेंबर 2025 या महिन्यामध्ये मी 4000 सबस्क्रायबर मिळवणार आहे. त्याचबरोबर 25 लाख रुपयाचा नफा मी माझ्या व्यवसायातून मिळवणार आहे आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यामध्ये श्रीमंती आणण्यासाठी आटोकाट मी प्रयत्न करणार आहे. त्याकरता मी तुम्हाला शुभेच्छा देतो मित्रांनो की तुम्ही येत्या सप्टेंबरमध्ये म्हणजे आजपासून पुढील 30 दिवसामध्ये मनाजोगते रुपये तुम्ही मिळवणार आहात. त्यासाठी मी परमेश्वराकडे प्रार्थना करणार आहे. तुम्हाला कोटी कोटी मुलाच्या कोटी कोटी मोलाच्या शुभेच्छा देखील मी दिलेल्या आहेत. तर पेन घ्या, एक स्वतंत्र डायरी करा आणि त्या डायरीमध्ये या महिन्यामध्ये लागणारा सगळा खर्च, उत्पन्न याबद्दल जरूर लिहा. हे सेलिब्रेशन आपण जोरदार करणार आहोत आणि जसे जसे तुमच्या इच्छा पूर्ण होत जातील तसं तसं तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये येऊन नक्की लिहायचं आहे. मला आवडेल तुमच्या इच्छा पूर्ण झालेल्या पाहायला, ऐकायला सुद्धा. तर कॉमेंट बॉक्समध्ये जरूर लिहायचं आहे. हा सप्टेंबर महिना तुमच्या आयुष्यातला अलौकिक विपुल प्रमाणामध्ये धन दौलत देणारा, धन वर्षाव करणारा असाच असेल याबद्दल तीळ मात्र सुद्धा शंका नाही. तर मग मित्रांनो, घ्या एक छानशी वही, ती जुनी असली तरी चालेल. एक पेन घ्या आणि लिहायला सुरुवात करा. अधिकाधिक श्रीमंत होण्यासाठी लागणाऱ्या प्रत्येक गोष्टीचं नियोजन मी तुम्हाला शिकवणार आहे. तर मग करा सुरुवात. श्रीमंतीच्या दिशेने पहिलं पाऊल. सप्टेंबर महिन्याचा आजचा पहिला दिवस आहे. तर 30 दिवसामध्ये आपण काय काय मिळवणार आहोत, कसं कसं मिळवणार आहोत, यापेक्षा काय मिळवायचं आहे आणि ते धनाच्या साहाय्याने, त्याबद्दल विस्तृतपणे लिहा. आणि हो, आम्हाला सुद्धा जरूर कळवा. खूप खूप धन्यवाद. नमस्कार.